सांगली जिल्हा राजपूत समाजाचे खजिनदार आणि लक्ष्मी स्वरूप एज्युकेशन सोसायटीचे राजपूत हायस्कूल आणि कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्राचार्य एम एस राजपूत सर यांचा वाढदिवस आज सांगली जिल्हा राजपूत समाजाच्या वतीनं सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सांगली जिल्हा राजपूत समाजाचे संघटक उदयसिंह राजपूत कर्नाळकर, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक अमरसिंह राजपूत, राजेंद्रसिंह ठाकूर, राजेंद्रसिंह राजपूत यांच्यासह सांगली जिल्हा राजपूत समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्राध्यापक प्राचार्य एम एस राजपूत सर यांनी सांगली जिल्हा राजपूत समाजासाठी व शैक्षणिक क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल उपस्थितांनी गौरवोद्गार काढले.